षष्ठ खंड भाग दुसरा, त्यामधील पाठ सातवा, ब्राह्मण आणि भगवान बुद्ध. एकदा पुष्कळ भिक्खू समवेत तथागत कोशल देशात परिभ्रमण करीत असता ते थून नामक ब्राह्मण ग्रामात जाऊन पोचले. एकदा पुष्कळ भिक्खू समवेत तथागत कोशल देशात परिभ्रमण करीत असता ते थून नामक ब्राह्मण ग्रामात जाऊन पोचले. थून गावातील ब्राह्मण गृहस्थांच्या कानावर बातमी आली की श्रमण गौतम आपल्या गावातील शेतात येऊन पोचले आहेत. हे ब्राह्मण गृहस्थ स्वभावाने लोभी, असत्य मताचे आणि अश्रद्ध होते. ते म्हणाले, जर श्रमण गौतम ह्या गावात प्रवेश करतील व 2-3 दिवस वास्तव्य करतील तर सर्व ग्रामस्थ त्यांचे उपासक बनतील. ब्राह्मण धर्माला आधार राहणार नाही, ह्यासाठी त्यांच्या ग्रामप्रवेशाला प्रतिबंध केला पाहिजे. गावात प्रवेश करण्यापूर्वी नदी ओलांडावी लागे. गावात प्रवेश करण्यापूर्वी नदी ओलांडावी लागे. तथागतांच्या ग्रामप्रवेशाला प्रतिबंध करण्यासाठी त्या ब्राह्मणांनी नदीतल्या सर्व होड्या किनाऱ्यापासून काढून घेतल्या आणि पूल आणि बांध निरुपयोगी करून टाकले. त्यांनी एक सोडून इतर सर्व विहिरीत पालापाचोळा भरला आणि पानवठे, आरामगृहे आणि पडव्या झाकून अदृश्य केल्या. तथागतांना त्यांची ही दुष्कृत्ये समजली आणि त्यांची दया येऊन भिक्खूवर्गासह त्यांनी नदी पार केली आणि मार्ग कापीत कापीत ते थून ब्राह्मण ग्रामी येऊन पोचले.
तथागत सडक सोडून एका बाजूस झाडाखाली जाऊन बसले. त्या समयी पुष्कळ स्त्रिया पाणी घेऊन तथागतांच्या जवळून जात होत्या. त्या गावाने निश्चय केला होता की श्रमण गौतम तिथे आले तरी त्यांचे आगत स्वागत करायचे नाही आणि जर ते एखाद्या घरी गेले तर त्यांना किंवा त्यांच्या शिष्यांना अन्न किंवा पाणी द्यावयाचे नाही. एका ब्राह्मणांची दासी पाण्याचा घडा घेऊन जात असता तिच्या नजरेस तथागत आणि भिक्खू पडले. ते थकलेले व तहानलेले आहेत हे जाणून ती भाविक दासी त्यांना पाणी देणार होती. थकलेले व तहानलेले आहेत हे जाणून ती भाविक दासी त्यांना पाणी देणार होती. ती मनाशी म्हणाली की जरी गावच्या लोकांनी श्रमण गौतमाचे स्वागत करू नये किंवा त्यांना काही देऊ नये असे ठरवले तरी ह्या पुण्यक्षेत्र व दानपात्र लोकांना पाहून त्यांना थोडे पाणी देऊन माझ्या मुक्तीचा पाया जर मी घातला नाही तर मी दुःखातून कशी बरे मुक्त होऊ शकेल? <clears throat> तर मी दुःखातून कधी कशी मुक्त होऊ शकेल? काय वाटेल ते हो, ह्या गावचे सर्व लोक मला मारोत किंवा बांधून घालोत, या पुण्यक्षेत्रांना मी पाणी दिल्या वाचून राहणार नाही. दुसऱ्या स्त्रियांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला. पाण्याला तेव्हाही त्रास झाला, बाबासाहेबांना पाण्यासाठी त्रास झाला आहे का नाही? पा कसं कनेक्शन आहे. भगवान बुद्धाला त्रास झाला, बोधिसत्वालाही त्रास झाला, बोधिसत्वांना पण त्रास झाला. तर असं ते जुळते. <clears throat> काय वाटेल ते हो, ह्या गावचे सर्व लोक मला मारोत किंवा बांधून घालोत, ह्या पुण्यक्षेत्रांना मी पाणी दिल्या वाचून राहणार नाही. दुसऱ्या स्त्रियांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण एकदा निश्चय केल्यावर जीवाची पर्वा न करता तिने आपल्या डोक्यावरचा घडा खाली ठेवला व ती तथागतांच्या जवळ गेली आणि तिने त्यांना पाणी दिले. त्यांनी आपले हातपाय धुतले व पाणी प्राशन केले.
तथागतांना तिने पाणी दिल्याची हकीकत तिच्या ब्राह्मण धन्याला समजली. तिने गावच्या ठरावाचा भंग केला आहे आणि लोक मला दोष देत आहेत अशा विचाराने संतप्त होऊन दात ओठ खाऊन तो तिच्या अंगावर धावला आणि खाली पाडून लाथा बुक्क्यांनी त्याने तिला मारले. ह्या मारामुळे ती मरण पावली. सांगा, एवढं मारलं तर मरण पावली बिचारी. पाणी पाजलं म्हणून.
पाणी पाजलं. तिने पुण्यकर्म केले ना.
सांगा, आहे का नाही आपत? पा पुण्य म्हणजे इथून बोध असा आहे का चांगलं केल्याने मरण येते बरं.
पुण्यकर्म. हा.
<laughs>
तिची दान पारमिता
एखादा काय म्हणते, फालतूच पाजलं म्हणते पाणी, मग असंही होते आहे का नाही?
समजलं नाही काही.
असं होते ना. म्हणजे पा, पुण्य करता करता मरण आलं. मग आता लोक काय समजतात? मग एखादा म्हणणारे काय म्हणतात, काय तो रे बा मरण आलं ना म्हणते, जीव गेला ना म्हणते पुण्य करता करता. काही निगेटिव्ह घेतात, काही पॉझिटिव्ह घेतात. आता याच्यातलं रहस्य आपल्याला नाही माहीत आहे, तर सत्य अनंत, आपण नाही जाणू शकत. <clears throat> पुढे द्रोण नामक एक ब्राह्मण तथागतांजवळ गेला आणि त्याने त्यांना अभिवादन केले व कुशल समाचार विचारून तो त्यांच्याजवळ बसला. असे बसल्यावर द्रोण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतम, मी असे ऐकले आहे की तथागत वयोवृद्ध आदरणीय ब्राह्मणांना अभिवादन करीता नाहीत. तथागत वयोवृद्ध आदरणीय ब्राह्मणांना अभिवादन करीत नाहीत, त्यांना उत्थापन देत नाहीत किंवा आसनही देत नाहीत. श्रमण गौतम, हे खरे आहे काय की आपण असे करता, हे खरे आहे काय? तसे असेल तर ते बरे नव्हे. श्रमण गौतम, जर कुणाच्या बाबतीत खरे बोलताना जर म्हटले की कुलशीलवान मातापित्यांपासून त्याचा जन्म झाला, पूर्वीच्या 7 पिढ्यांपर्यंत त्याचे कुल पवित्र आणि निष्कलंक होते, त्याचा जन्म निर्दोष होतो, त्याचा जन्म निर्दोष होता. अभ्यासू, वेदमंत्र, अक्षर आणि प्रभेदासह 3 वेदांत तो पारंगत होता. तसेच शब्दशास्त्र, इतिहास, पुराणे, काव्य आणि व्याकरणाचा तो ज्ञाता होता. महापुरुष लक्षणांच्या अभ्यासात कुशल व विश्वतत्वज्ञ असा तो होता. तर श्रमण गौतम, माझ्या बाबतीत हे संपूर्णपणे यथातथ्य ठरेल, कारण माझा जन्म, माझे कुलशील इत्यादी हे असे आहे. द्रोण जे प्राचीन मंत्रनिर्माते, मंत्र उद्गाते ब्राह्मण ऋषी होते, ज्यांना आपल्या मंत्राची प्रत्येक ओळ, वाक्य व शब्द अक्षरशः ज्ञात होता. उदाहरणार्थ अट्ठक, वामक, वामदेव, विश्वमित्र, जमदग्नी, अंगिरस, भारद्वाज त्यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण पाच प्रकारचे असू शकतात. ब्रह्मसदृश्य, देवसदृश्य, बंधनयुक्त, बंधनभंजक व जाती भ्रष्ट. द्रोणा, ह्या पाच पैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? <clears throat> काय म्हटलेलं आहे? ब्राह्मण पाच प्रकारचे असू शकतात म्हणते भगवंत. ब्रह्मसदृश्य, देवसदृश्य, बंधनयुक्त, बंधनभंजक व जाती भ्रष्ट. द्रोणा, ह्या पाचांपैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतमा, आम्हाला हे ब्राह्मणांचे पाच प्रकार माहीत नाहीत, तरी पण आम्हाला माहीत आहे की आम्ही ब्राह्मण आहोत. आपण आम्हाला धर्मोपदेश करावा म्हणजे मला हे पाच प्रकार समजतील. ब्राह्मणा, तर लक्ष देऊन ऐक, मी सांगतो. ठीक आहे, तो बोलला आणि मग तथागत सांगू लागले. द्रोण, ब्राह्मण ब्राह्मण सदृश्य केव्हा होतो? हे द्रोण, एखाद्या ब्राह्मण कुलशीलवान माता पित्यांपासून जन्म घेतात. 7 पूर्व पिढ्यांकडून त्याला पावित्र्याचा वारसा प्राप्त झालेला असतो. जन्माच्या दृष्टीने तो सर्वथा निर्दोष असतो. 48 वर्षे ब्रह्मचर्याचे तो पालन करतो आणि आचार्यांनी शिक्षण दिल्याबद्दल अधर्मानुसार नव्हे तर धर्मानुसार त्यांची दक्षिणा पूर्ण करण्याबद्दल तो झटतो. आणि द्रोण, धर्मानुसार म्हणजे काय? तर शेतकरी, व्यापारी, गुराखी, धनुर्धर, राजसेवक किंवा दुसरा कोणताही व्यावसायिक न होता, भिक्षा पात्राचा तिरस्कार न करता फक्त भिक्षा मागून तो आपली उपजीविका करतो. तो आपली गुरुदक्षिणा देऊन टाकतो. श्मश्रू शिष्यांचे मुंडन करतो.
काषाय वस्त्र परिधान करतो आणि गृहहीन जीवनासाठी गृहत्याग करतो. आणि असे केल्यावर एका, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, ऊर्ध्व व अधर अशा सर्व दिशांत मैत्रीयुक्त, दूरगामी, व्यापक तसेच असीमित वृत्तीने आणि घृणा किंवा कुविचाराविना तो संचार करीत राहतो. आणि असे केल्यावर तो करुणायुक्त वृत्तीने विहार करतो, मुदितायुक्त वृत्तीने विहार करतो, म्हणजे आनंद, मुदितायुक्त वृत्तीने विहार करतो, उपेक्षायुक्त वृत्तीने विहार करतो, उपेक्षा असुखद अदुःखद, उपेक्षायुक्त वृत्तीने विहार करतो. एक, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, ऊर्ध्व अधर अशा सर्व दिशांत करुणा, मुदिता, उपेक्षा विचारांनी सर्वत्र दूरगामी, व्यापक, असीमित आणि घृणा किंवा कुविचाराविना तो सर्वत्र संचार करीत राहतो. अशा प्रकारे ह्या चार ब्रह्मविहारात विहार करून मृत्यूनंतर देहविच्छेद झाल्यानंतर तो हितकर ब्रह्मलोकात उदय पावतो. हे द्रोण, अशा प्रकारे ब्राह्मण ब्रह्मसदृश होतो. द्रोण, ब्राह्मण देवसदृश कसा होतो? द्रोण, अशाच प्रकारच्या सुजात आणि सुचरित ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो शेती, व्यापार इत्यादी मार्गांनी आपली उपजीविका न करता भिक्षा मागून जीवन व्यतीत करतो. तो आपली गुरुदक्षिणा चुकती करतो आणि अधर्मानुसार नव्हे तर धर्मानुसार पत्नीचा स्वीकार करतो. इथे धर्मानुसार म्हणजे तरी काय, तर क्रय विक्रयाने प्राप्त न करता जिच्या हातावर विधियुक्त उदक घातले गेले आहे अशाच ब्राह्मणीचा तो स्वीकार करतो. ब्राह्मणीकडेच जातो. अत्यज, व्याध, वेळू, कारागीर, रथकार किंवा आदिवासी ह्यांच्या कन्यकांकडे नव्हे किंवा संतानवती, स्तनपानक्षम किंवा ऋतू प्राप्त न झालेल्या कन्यकांकडेही नव्हे. द्रोण, तो गर्भवती कन्येकडे का जात नाही? तर तसे केल्यास होणारी संतती कलंकित ठरेल. तो स्तनपानक्षम कन्येकडे का जात नाही? तर त्यामुळे संततीचे स्तनपान अपवित्र होईल.
आणि जी ऋतुस्नान नाही त्या कन्येकडे तो का जात नाही? हे द्रोण, जर तो अशा कन्येकडे गेला तर काम तृप्ती किंवा अथवा सौख्य ह्यांचे निदान न होता केवळ संतानोत्पत्तीचे साधन एवढेच त्या ब्राह्मणीला महत्त्व उरेल. आणि वैवाहिक जीवनात त्याला संतानप्राप्ती झाली तर तो मुंडन करून घेतो आणि गृहत्याग करून गृहहीन जीवन पत्करतो. आणि अशा प्रकारे गृहहीन झाल्यानंतर कामविकारापासून अलिप्त होऊन तो प्रथम, द्वितीय, तृतीय ध्यान प्राप्त करीत चतुर्थ ध्यानाची साधना करीत सिद्ध होतो. आणि अशा रीतीने चारही ध्यानाची धारणा केल्यानंतर मृत्यूनंतर देहविच्छेद झाल्यानंतर तो हितकर ब्रह्मलोकात उदय पावतो. हे द्रोण, अशा प्रकारे ब्राह्मण देव सदृश्य होतो. आणि हे द्रोण, ब्राह्मण बंधनयुक्त ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, ब्राह्मण बंधनयुक्त ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, अशाच एका सुजात आणि सुचरित्र ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तोही असाच विचारित होता. तोही असाच विवाहित होतो. तोही असाच विवाहित होता. आणि वैवाहिक जीवनात संतानप्राप्ती झाल्यानंतर तो संतान प्रेमाने भारून जाऊन संसारातच मग्न होतो. गृह जीवनाशी निगडीत होऊन राहतो आणि गृहहीन जीवनात प्रवेश करण्याचा विचारही त्याला शिवत नाही. आपल्या परंपरागत बंधनात तो जीवन व्यतीत करतो. यांचे उल्लंघन करीत नाही. त्याच्या बाबतीत असे म्हणता येईल, तो बंधनाच्या मर्यादेतच जीवन व्यतीत करतो. सीमोल्लंघन करण्याचं कधी प्रयत्न करीत नाही आणि म्हणूनच ह्या ब्राह्मणाला बंधनयुक्त ब्राह्मण म्हणतात. द्रोण, अशा प्रकारे ब्राह्मण बंधनयुक्त होतो. आणि हे द्रोण, ब्राह्मण बंधन भंजक कसा होतो? भगवान बुद्धच त्याला प्रश्न सांगू राहिले आणि त्याचा भगवान बुद्धच उत्तर देऊ राहिले.
हे द्रोण, अशा एका सुजात आणि सुचरित्र ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. ब्राह्मण बंधनभंजक कसा होतो? हे द्रोण, अशाच एका सुजात आणि सुचरित ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो गुरुदक्षिणा चुकती करतो आणि धर्मानुसार किंवा अधर्मानुसार पत्नीचा स्वीकार करण्याचे योजतो. क्रय विक्रयाने प्राप्त झालेली अथवा ब्राह्मणी अथवा जिच्या हातावर विधियुक्त उदक सोडले गेले आहे अशी तो एखाद्या ब्राह्मणीकडे जातो किंवा क्षत्रिय अंत्यज भूदासी कन्येकडे किंवा जातीभ्रष्ट व्याध वेडू कारागीर रथकार आदिवासी ह्यांच्या कन्याकडे किंवा संतानवादी स्तन पानक्षम ऋतुमती अप्राप्त ऋतू अशा स्त्रियांकडे जातो. कामतृप्ती क्रीडा सौख्य आणि संतानोत्पत्ती साधन ह्या दृष्टीनेच केवळ त्याला ब्राह्मणीचे महत्त्व वाटत असते. तो परंपरागत बंधनाचे पालन करीत नाही, तो त्याचे उल्लंघन करतो आणि असे म्हटले जाते तो बंधनाचे पालन करीत नाही तर बंधनाचे उल्लंघन करतो आणि म्हणूनच त्याला बंधन भंजक ब्राह्मण म्हणतात. अशा प्रकारे द्रोण ब्राह्मणाला बंधन भंजक ब्राह्मण म्हणतात. अशा प्रकारे द्रोण ब्राह्मणाला बंधन भंजक म्हणतात. आणि द्रोण ब्राह्मण जातीभ्रष्ट ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, अशाच एका सुजात ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ. तो 48 वर्षेपर्यंत ब्रह्मचर्य पालन करून वेदमंत्रांचा अभ्यास करतो. शिक्षणक्रम पूर्ण झाल्यावर गुरुदक्षिणेच्या परिपूर्तीसाठी धर्मानुसार किंवा अधर्मानुसार उपजीविका करीत तो कृषीवल, व्यापारी, गुराखी, धनुर्धर, राजसेवक किंवा इतर व्यवसाय पत्करतो किंवा भिक्षापात्राचा तिरस्कार न करता भिक्षा मागूनच तो उपजीविका करतो. गुरुदक्षिणा चुकती केल्यावर तो धर्मानुसार किंवा अधर्मानुसार पत्नीचा स्वीकार करतो. क्रय विक्रयातून प्राप्त झालेली किंवा जिच्या हातावर विधियुक्त उदक सोडलेले आहे अशी एखादी ब्राह्मणी किंवा दुसरी एखादी स्त्री संतानवती, स्तनपानक्षम इत्यादी कामतृप्ती, क्रीडा किंवा संतानोत्पत्तीचे संतानोत्पत्तीचे साधन म्हणूनच गणली गेलेली अशा प्रकारे तो जीवन व्यतीत करतो. तेव्हा ब्राह्मण त्याच्याबद्दल बोलतात, हा श्रेष्ठ ब्राह्मण आपले जीवन असे कसे बरे व्यतीत करतो? आणि त्यावर उत्तर देतो, अग्नी स्वच्छ व घाणेरड्या वस्तू जाळून टाकतो, पण त्यामुळे तो स्वतः अशुद्ध होत नाही. तसेच ब्राह्मणाने अशा प्रकारे जीवन व्यतीत केले तरी त्यामुळे तो अपवित्र ठरत नाही. आणि असे म्हणतात, तो ब्राह्मण अशा प्रकारे जीवन व्यतीत करतो आणि म्हणूनच त्याला जातीभ्रष्ट ब्राह्मण असे म्हणतात. हे द्रोण, अशा प्रकारे एखादा ब्राह्मण जातीभ्रष्ट ब्राह्मण होत असतो. द्रोण, प्राचीन मंत्र निर्माते, मंत्र उद्गाते ब्राह्मण ऋषी, ज्यांना आपल्या मंत्राची प्रत्येक ओळ, वाक्य व शब्द अक्षरशः ज्ञात आहे, त्यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण पाच प्रकारचे असू शकतात: ब्रह्मसदृश्य, देवसदृश्य, बंधनयुक्त, बंधनभंजक आणि जातीभ्रष्ट. द्रोण, ह्या पाचांपैकी तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतम, जर असे ब्राह्मणांचे प्रकार खरोखर असतील तर निदान आम्ही जातीभ्रष्ट ब्राह्मण तरी नक्की नाही. पण श्रमण गौतम, आपले निवेदन अद्भुत आहे. आपण मला उपासक म्हणून स्वीकृत करण्याची कृपा करावी, जेणेकरून यावज्जीव आपल्या आश्रयाचा अनुग्रह मला प्राप्त होईल. यावज्जीव आपल्या आश्रयाचा अनुग्रह मला प्राप्त होईल. आता हे जे पूर्ण लिहिलेलं आहे, हा पूर्ण बाबासाहेबांनी अभ्यास केलेला आहे. बाबासाहेबांना संस्कृत भाषेसुद्धा बारीक अभ्यास होता, प्रकांड पंडित होते ते. त्यांनी सगळा अभ्यास करून आणि बरोबर त्याच्याच पुस्तकातून काढलेला आहे. आणि बुद्धाचं जे साहित्य आहे सगळं, का बुद्धांना बा त्या काळात काय काय म्हटलं होतं हे खरं पूर्ण बाबासाहेबांनी काढलं आणि हे याच्यामध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे. आता ज्यांना हे वाचायचं आहे अधिक याच्यातून विश्लेषण चर्चा करावं लागते याच्यावर, मग ते हळूहळू बाकीच्या गोष्टी माहीत होतात. तर हे पुस्तक ज्यांना कोणाला वाचायचं असेल तर हे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांनी हे पुस्तक ओरिजिनलमध्ये इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, इंग्रजीमध्ये. याचे जे ना अनुवादक केलेलं आहे मराठीमध्ये, 90 ते 99% परफेक्ट केलेलं आहे अनुवादन. पण ज्यांना इंग्रजी चांगल्या प्रकारे येते त्यांनी इंग्रजीमध्ये वाचावं, कारण हे पुस्तक ओरिजिनल बुद्ध धम्मग्रंथ हा इंग्रजीमध्ये आहे, The Buddha and His Dhamma. तर अशा प्रकारे ते आहे. म्हणून प्रत्येक विचाराचं सखोल असं वाचन झालं पाहिजे आणि त्याच्यातून काहीतरी चांगलं उत्पन्न तयार होऊन ते पुढच्या पिढीला आपण दिलं पाहिजे. याच्यामध्ये बाबासाहेबांचा दृष्टिकोन आणि भगवानचा दृष्टिकोन हाच आहे का माणसाची सुधारणा, मग तो माणूस कुठल्याही याचा असो, माणूस हा सुधारला पाहिजे. तो कुठल्याही अवस्थेमध्ये असो, त्यांना लोकांना चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे आणि माणसाची प्रगती झाली पाहिजे. बाबासाहेबांचा दृष्टिकोन तोच आहे ह्या ग्रंथ लिहिण्यामागचा, का प्रत्येक माणसाने हा ग्रंथ वाचावा, याच्यापासून शिकावं, याच्यावर चर्चा करावी, चर्चा करून आपल्या जीवनामध्ये काय चांगलं उतरवता येईल ते स्वीकार करावं आणि आपलं भलं करावं. हाच उद्देश आहे याचा ग्रंथाचा. म्हणजे सर्वांचं मंगल झालं पाहिजे, सर्वांचं कल्याण झालं पाहिजे. आणि हेच पुस्तक नाही वाचलं पाहिजे, सगळेच पुस्तक वाचा. माझं तर असं मत आहे का आत्ता जो काळ आहे ना, इलेक्ट्रॉनिकचा काळ आहे, तंत्रज्ञानाचा काळ आहे, एवढी विज्ञानानं प्रगती केलेली आहे, आता एवढे सारे चॅनल आहे. आता मेन चॅनल काही दाखवत नाही, पण सोशल मीडियाचे लय मोठे चॅनल आहे. डिबेट झाल्या पाहिजे आता विविध विषयावर. याच्यामध्ये का नाही शाळा कॉलेजमध्ये सुद्धा जे दहावीनंतर जे मॅच्युअर मुलं होतात कॉलेजमध्ये, इथे चर्चा झाल्या पाहिजे विविध ग्रंथावर, सकारात्मक चर्चा, डिबेट झाल्या पाहिजे याच्यावर. म्हणजे काय चांगलं आहे ते घेता येईल, चर्चाच होत नाही याच्यावर. आता चर्चेचा विषय आहे, कारण जेव्हा चर्चा होईल या विषयावर का ह्या ग्रंथात हे लिहिलं आहे, ह्या ग्रंथामध्ये हे लिहिलेलं आहे, या ग्रंथामध्ये हे लिहिलेलं आहे, तर संशोधन झालं पाहिजे अजून. मग हे योग्य आहे का, का अयोग्य आहे, हे स्वीकार करण्यालायक आहे का बा, का अस्वीकार करण्यालायक आहे, हे जेव्हा होईल ना तेव्हा त्याचं चांगलं बाहेर पडेल आपोआप. कारण मानवी बुद्धीला कानी सत्य स्वीकारण्याची सवय आहे, तो असत्य स्वीकारू शकत नाही.
श्रेष्ठ, कनिष्ठ, अश्रेष्ठ, श्रेष्ठ कसा होते हे त्या विचारातून मग माहीत पडत. जन्मानं होते का विचारानं होते, काय होते नेमकं, हे सगळं मग त्या चर्चेतून माहीत पडते. म्हणून डिबेट झाल्या पाहिजे, चर्चा झाल्या पाहिजे. अभ्यासक्रमामध्ये सुद्धा आता ह्या विषय आणणं फार आवश्यक आहे. चर्चा, प्रत्येक धर्माच्या ग्रंथावर आता चर्चा करण्याचा काळ आलेला आहे. तेव्हा कुठं येणारी पिढी काहीतरी चांगलं घेईल, असं छानून घेईन, छानून, जसं आपण पीठ छानतो आहे का नाही, त्याला ते कळकळ ते काय काय म्हणते त्याला, भुसा आहे का नाही, कोंडा तो बाहेर निघते.
कोंडा.
त्या विचारधारेमधला जो कोंडा आहे, ज्यांना जंग पकडलेले आहे बुद्धीले, काही विचारांना लोकांचा बुद्ध्या भ्रष्ट झालेल्या आहे, त्या जंग करणाऱ्या विचाराला कानी गाळून टाकण्याचा वेळ आलेला आहे आता. आता विचार कोणते होय याच्या वादामध्ये पडल्यापेक्षा त्या डिबेटमधून जे नवीन पिढीच्या माध्यमातून जे बाहेर निघन तेच योग्य राहते. त्या डिबेटमध्ये काय होते, छानले जाते ते सगळं. त्या डिबेट झाल्या पाहिजे आता. तो आज काळ डिबेटचा आहे आणि ते असं होईल असं आपण गृहीत धरूया आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.